महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा.
आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांच्या मागण्यांसाठी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाच्या वतीनं अप्पर कामगार आयुक्त पुणे यांच्या कार्यालयासमोर आपण सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी सर्वजण उपोषणाला बसलेलो आहोत. खरं तर आपण या ठिकाणी अप्पर कामगार आयुक्त, सोलापूरचे सहाय्यक कामगार आयुक्त, सोलापूरच्या आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे चेअरमन यांना एक ते दीड महिन्यापूर्वीच आपल्या या उपोषणाबद्दल नोटीस दिलेली होती, पत्र दिलेलं होतं. त्याचप्रमाणे अप्पर कामगार आयुक्त यांना सुद्धा आपण मेलद्वारे, प्रत्यक्ष या ठिकाणी पत्राद्वारे या ठिकाणी या उपोषणाबद्दल कळवलेलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी सकाळी उपोषण सुरू झाल्यानंतर पुणे विभागाचे कामगार आयुक्त माननीय बाळासाहेब वाघ साहेब, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री गायकवाड साहेब, भारतीय मजदूर संघाचे पुणे विभागाचे संघटन मंत्री अर्जुनजी चव्हाण, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि आपल्या मंडळातले आपले कार्यकर्ते पदाधिकारी भोसलेजी आणि अन्य सर्वजण आपण या ठिकाणी आज कामगार आयुक्तांच्या उपस्थितीत ही बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. खरं तर तीन महिन्यापूर्वी माननीय गीते साहेब अप्पर कामगार आयुक्त प्रभारी यांच्या समोर सुद्धा जे आपले प्रश्न प्रलंबित होते या प्रश्नांच्या संदर्भामध्ये बैठक झालेली होती. त्याही वेळी आपल्याला माननीय गीते साहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की तुमचे जे काही प्रलंबित प्रश्न असतील सुरक्षा रक्षकांचे ते सर्व प्रश्न हे लवकरात लवकर आम्ही मार्गी लावू. परंतु दुर्दैवानं तीन महिन्यानंतर अनेक प्रश्न हे आपले प्रलंबित राहिलेले होते. त्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी पुन्हा एकदा कामगार उप अप्पर कामगार आयुक्त वाघ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झालेली आहे. वाघ साहेब यांनी श्री गायकवाड सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांना सर्व प्रकारचे आदेश आणि लेखी पत्र हेही या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. आणि त्या पत्रामध्ये वा आपल्याला या ठिकाणी गायकवाड साहेबांनी आणि वाघ साहेबांनी दोघांनी आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये आपले जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकरिता संघटनेबरोबर आम्ही त्या ठिकाणी मीटिंग घेऊ. जे जे प्रश्न सहज होणारे आहेत ते सर्व प्रश्न आम्ही तातडीने मार्गी लावू. आणि दहा जुलै पूर्वी या ठिकाणी अप्पर कामगार आयुक्तांनी असं सांगितलंय की दहा जुलैला मी सोलापूरला प्रत्यक्ष या ठिकाणी येतो आहे. तत्पूर्वी सर्व प्रश्न आपल्या सुरक्षा रक्षकांचे गायकवाड साहेबांनी सोडवावेत अशा प्रकारचे आदेश, लेखी आदेश त्यांना दिलेले आहेत. आणि आपल्या सर्वांना त्यांनी विनंती केली की मी या ठिकाणी आता नवीन कामगार आयु-, उपायुक्त म्हणून, अप्पर कामगार आयुक्त म्हणून आलेलो आहे, थोडासा मला वेळ द्या, दहा जुलैपर्यंत तुमचे सर्व प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करतो, सोडवतो, अशा प्रकारचं आश्वासन, लेखी आश्वासन हे आपल्याला साहेबांनी दिलेलं आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण जे काही सकाळपासून उपोषण सुरू केलेलं होतं ते उपोषण या ठिकाणी डी डी पवार साहेब आणि गायकवाड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज हे उपोषण या ठिकाणी आपण मागे घेतो आहोत. जर पुन्हा एकदा या ठिकाणी गायकवाड साहेब आता आलेले आहेत, परंतु पुन्हा आम्हाला या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारे त्यांनी वरही सांगितलेलं आहे. याही ठिकाणी आता मी त्यांना विनंती करतो की जे काही आमचे प्रश्न आहेत ते आपण सोडवावेत, पुन्हा अशी वेळ या ठिकाणी येणार नाही. आणि संघटनेला वेळोवेळी चर्चा करा, संघटनेला बोलवा, काही अडचणी असतील तर त्या त्यांना सांगा. आपण त्यांना जर बोलवलं, चर्चा केली तर चर्चेने सर्व प्रश्न सुटतात, चर्चा केली नाही तर काही सुटत नाही. त्यामुळे आपण चर्चेला बोलवा. पुढच्या आठ दिवसामध्ये हा टास्क समजून प्रायोरिटीने या सगळ्या सुरक्षा रक्षकांचे प्रश्न आपण सोडवावेत एवढीच विनंती पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं मी गायकवाड साहेबांना करतो. आणि भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं मी खरं तर या ठिकाणी आपला प्रश्न जो आहे तो आता आपण कामगार आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये चर्चा करून सोडवलेला आहे. प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली त्यावेळी खऱ्या अर्थाने आपले सगळे प्रश्न मार्गी लागतील. उद्या.